नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी शहरातील पारदेश्वर मंदिर ते बेलेश्वर मंदिर दरम्यान असलेल्या रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यात गुरुवारी झालेल्या पावसाचे पाणी मोठ्या प्रमाणात साचले. परिणामी या रस्त्यावरून वाहतूक करणाऱ्या वाहनधारकांना त्रास सहन करावा लागला. या रस्त्याची हे खड्डे त्वरित बुजवण्यात यावेत अशी मागणी प्रतापनगर भागातील रहिवाशांकडून होत आहे. पारदेश्वर मंदिर ते बेलेश्वर मंदिर हा रस्ता महानगरपालिकेने लवकरात लवकर करावा अशीही मागणी यावेळेस करण्यात आली आहे. भाविक भक्तांचे बेलेश्वर मंदिर आणि पारदेश्वर मंदिर हे आराध्य भक्तांचे दैवत आहे, परंतु या ठिकाणी भक्तांच्या काही दिवसातच श्रावण या भक्तांसाठी ये जा करण्यासाठी हा रस्ता करावा अशी रहिवाशामधून व प्रतापनगर भागातील आणि परभणी जिल्ह्यातील भक्तांकडून मागणी होत आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.